मी Doctor Madhuri Mankar, test tube baby consultant आणि गायनेकॉलॉजिस्ट, गेल्या वीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. सध्या मी तुम्हाला आता I U आयच्या बद्दल माहिती देणार आहे. I U I म्हणजे नक्की काय? I U I म्हणजे इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन. ह्या प्रोसिजरमध्ये शुक्राणू लॅबमध्ये धुतले जातात, त्यांची गती व क्षमता वाढवली जाते आणि मग ते स्त्रीच्या गर्भाशयामध्ये एका बारीक नळीद्वारे सोडले जाते. I U I आपण कोणत्या पेशंट्समध्ये करू शकतो याबद्दल मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती देणार आहे. अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी. अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी म्हणजे काय, की ज्यामध्ये स्त्री व पुरुष या दोघांचेही रिपोर्ट्स नॉर्मल असतात, पण काही कारणांमुळे गर्भधारणा होत नाही. दुसरं असतं स्त्री व पुरुष या दोघांचे काही कारणांमुळे संबंध, शारीरिक संबंध होत नाही, जसं स्त्रियांमधील वजायनिस्मस, की ज्यामुळे योनी मार्गांमधून शुक्राणू स्त्रीच्या गर्भाशयापर्यंत पोचत नाही. पुरुषांमधील प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आणि इजॅक्युलेटरी डिस्फंक्शन, ज्यांच्यामुळे इंटरकोर्स होत नाही. काही स्त्रियांमध्ये पिशवीच्या तोंडावर स्पर्म अँटीबॉडीज असतात. हे स्पर्म अँटीबॉडीज जसेच स्पर्म्स स्त्रियांच्या योनिमार्गामध्ये आल्यावर ते एक फॉरेन बॉडी म्हणून ओळखले जातात आणि त्याच्यामुळे ते स्पर्म्स जसेच शुक्राणू स्त्रीच्या योनिमार्गात येतात तर सगळे शुक्राणू मरून जातात आणि ते गर्भाशयापर्यंत पोहोचत नाही. कधी कधी सेमायनल फ्लुइडमध्ये इन्फेक्शन्स असतात, पस आहे, तसेच शुक्राणू एकमेकांना चिकटलेले असतात, त्याला आपण म्हणतो अग्लुटिनेशन. काही पुरुषांमध्ये शुक्राणूंचं प्रमाण शून्य असतं, ज्याला आपण म्हणतो अझुस्पर्मिया, आणि कोणत्याही कारणांमुळे पुरुषांच्या गोटीमधून आपल्याला शुक्राणू मिळू शकत नाही. अशा वेळेला स्त्री व पुरुष या दोघांच्या संमतीपत्राने आपण डोनर स्पर्म्स करून I U I करू शकतो. कधी कधी काही पेशंट्समध्ये एच I V व हेपेटायटिस बी याची लागण झालेली असेल तरी आपण I U I करू शकतो. I U I कोणामध्ये करता येत नाही याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. दोन्ही गर्भनलिका खराब झालेल्या आहेत किंवा ब्लॉक्ड आहेत की ज्यामुळे स्त्री बीज व शुक्राणू एकत्र येऊ शकत नाही. स्त्रीचे वय खूप जास्त आहे. तिसरं असतं की एम एच लेवल, ज्यांच्यामध्ये अँटी मुलेरियन हार्मोन म्हणून आपण म्हणतो की अँटी मुलेरियन हार्मोन लेवल्स खूपच कमी झालेले आहेत, की जिथे स्त्री बीजाचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे, अंडकोशांमध्ये अंडी पूर्णतः संपून गेलेली आहेत, अशा पेशंट्समध्ये आपल्याला I U I करता येत नाही. सिव्हिअर एंडोमेट्रिओसिस हा एक असा आजार आहे की ज्या वेळेला एंडोमेट्रियल टिश्यू गर्भाशयाच्या बाहेर म्हणजेच गर्भनलिका किंवा अंडकोशांमध्ये जाऊन जमा होतात आणि त्याच्यामुळे गर्भनलिका खराब होतात किंवा ब्लॉक्ड होतात, की अशा पेशंट्समध्ये आपल्याला I U I करता येत नाही. काही पुरुषांमध्ये सिव्हिअर सेमायनल फ्लुइड ॲबनॉर्मॅलिटी असलं तरीही आपण I U I करू शकत नाही.
आता मी तुम्हाला I U I procedure करण्याआधी काय काय तपास करावे लागतात याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. रुटीन ब्लड टेस्ट आपल्याला करायला लागतात. थायरॉइड फंक्शन टेस्ट करायला लागतो, T three, T four, T S H. समजा T three, T four, T S H ह्या लेवल्समध्ये कमी किंवा जास्त प्रमाण असल्यास आपला I you आयचा सक्सेस रेट कमी होऊ शकतो. प्रोलॅक्टिन लेवल्स प्रोलॅक्टिन लेवल जास्त असल्यास ओव्ह्युलेशन होत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही स्पेसिफिक औषधं आपल्याला द्यायला लागतात. तसंच काही व्हायरल मार्कर्स आहेत, H I V, hepatitis C, H B S A G, V D R L हे सुद्धा काही तपास आपल्याला करावे लागतात की ज्याच्यामुळे I you आयच्या प्रोसिजरमध्ये आपल्याला काही वेगळी काळजी घ्यावी लागते. A M H levels, anti Mullerian hormone levels. A M H level एक लेवलच्या खाली असेल, खूपच कमी असेल तर आपल्याला I you I करता येत नाही. ए एम एचद्वारे आपल्याला स्त्रियांच्या अंडकोशातील अंड्यांचं प्रमाण कळतं. त्यामुळे ए एम एच लेवल चांगलं असलं तर आपला I you आयचा सक्सेस रेट वाढतो. तसंच पाळीच्या दुसऱ्या दिवशी आपण स्त्रियांना सेंटरमध्ये बोलवून त्यांची एक बेसिक ट्रान्सवजायनल सोनोग्राफी केली जाते. त्याद्वारे आपल्याला अंडकोशातील अंड्यांचं प्रमाण किती आहे हे कळतं. आणि लास्टमध्ये हिस्ट्रोसाल्पिंगोग्राफी किंवा लॅप्रोस्कोपीद्वारे आपण गर्भनलिका चेक करतो. दोन्ही गर्भनलिका ओपन आहेत आणि फंक्शन फंक्शनल आहेत की नाही याची तपासणी केली जाते. एकही गर्भनलिका जरी बंद असेल तरी आपला I you आयचा सक्सेस सक्सेस रेट थोडा कमी होतो. दोन्ही गर्भनलिका ब्लॉक्ड असेल तर आपल्याला I you I करताच येणार नाही. हिस्ट्रोसाल्पिंगोग्राफी किंवा लॅप्रोस्कोपी ह्याद्वारे आपण गर्भनलिका चेक करतो. गर्भनलिका ओपन आहे की पेटंट आहेत, फंक्शनल आहेत हे चेक केलं जातं. दोन्ही गर्भनलिका ब्लॉक्ड किंवा खराब झालेल्या असेल तर आपण I you I करू शकत नाही. एकही गर्भनलिका ओपन आणि पेटंट असेल तर आपण I you I करू शकतो. आता आपण जाणून घेऊया पुरुषांमध्ये I you I करण्याआधी काय तपास करावे लागतात. पुरुषांमध्ये एक बेसिक सिमेन अनालिसिस एक महत्वाचं आहे. बेसिक सिमेन अनालिसिस केलं जातं. ह्याच्यामध्ये दोन ते तीन दिवसांचा ॲबस्टिनन्स ठेवून आपण स्पर्म्सची तपासणी करतो. शुक्राणूंचं प्रमाण कमीत कमी पंधरा मिलियन पर एम एल म्हणजेच टोटल थर्टी नाईन मिलियन एका इजॅक्युलेट सॅम्पलमध्ये लागतो. चाळीस टक्के टोटल मोटिलिटी आणि चार पर्सेंट नॉर्मल स्पर्म्स हे नॉर्मली शुक्राणूंचा नॉर्मल रिपोर्ट असतो. त्याच्या व्यतिरिक्त काही व्हायरल मार्कर्स लागतात, H I V, hepatitis C, H B S A G आणि व्ही डी आर एल. कारण व्हायरल मार्कर्समध्ये काही प्रॉब्लेम्स असेल तर आपण I you I करताना काही वेगळी काळजी घेऊ शकतो. सक्सेसफुल I you I करिता सर्वात महत्त्वाचे काय? स्त्रियांचं वय. स्त्रियांचं वय पस्तीस वर्षापेक्षा कमी किंवा स्त्रियांचं वय जितकं कमी तेवढा I you आयचा सक्सेस रेट जास्त असतो.
इन्फर्टिलिटी पाच वर्षापेक्षा कमी असल्यास, एखादी तरी गर्भनलिका ओपन किंवा पेटंट आहे, कारण गर्भनलिकेचं काम काय आहे की अंड्याला ओढायचं, शुक्राणूंना एकत्र आणायचं, गर्भ तयार करायचा आणि तयार झालेला गर्भ पुन्हा गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आणून सोडायचा. हे गर्भनलिकेचं काम असतं. त्यामुळे एखादी तरी गर्भनलिका ओपन आणि पेटंट असल्यास I U आयचा सक्सेस रेट चांगला असतो. गर्भाशयाची पिशवी नॉर्मल म्हणजेच फायब्रॉइड किंवा पॉलिप्स नाहीये, गर्भाशयामधील एंडोमेट्रियम लायनिंग चांगली आहे म्हणजेच गर्भाशयातील पिशवीचं आवरण चांगलं असल्यास गर्भाचं रोपण चांगलं होतं. ओव्हॅरियन रिझर्व्ह ओव्हॅरियन रिझर्व्ह म्हणजे A M H level normal पाहिजे, कमी आहे की जास्त आहे हे आपण बघितलं जातं. ए एम एच लेवल खूपच कमी असल्यास I U आयचा सक्सेस रेट कमी होऊन जातो. आणि पुरुषांमधील शुक्राणूंचं प्रमाण पोस्ट वॉश काउंट दहा मिलियन आहे, फॉर्टी पर्सेंट टोटल मोटिलिटी आहे आणि चार पर्सेंट नॉर्मल फॉर्म्स असल्यास आपल्याला I U आयचा सक्सेस रेट वाढतो. आज मी आता तुम्हाला I you आयमध्ये कोणतीही औषधं वापरली जाते याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. I you आयमध्ये आपण दोन प्रकारची औषधं वापरू शकतो. एक आहे टॅबलेट्स आणि दुसरं असतं इंजेक्शन्स. टॅबलेट्स टॅबलेट्सचा फायदा काय असतो? आपल्याला रोज हॉस्पिटलला जायला लागत नाही, इंजेक्शन्सचे प्रिक होत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. आणि क्लोज मॉनिटरिंगची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही. I you आयमध्ये आपण लेट्रोझॉल आणि क्लोमिफिन सायट्रेट या दोन गोळ्यांचा वापर करतो, ज्या गोळ्या पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून पुढे पाच दिवस दिले जातात. इंजेक्शन्स इंजेक्शन्समध्ये आपण गोनॅडोट्रॉफिन्स म्हणून इंजेक्शन्स आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे इंजेक्शन्स असतात. एक आहे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि दुसरं असतं ह्युमन मेनोपॉझल गोनॅडोट्रॉफिन्स. ह्या इंजेक्शन्समध्ये हे सुद्धा इंजेक्शन्स पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सुरू केले जातात. जोपर्यंत अंड्यांची वाढ अठरा ते वीस एम एम पर्यंत होत नाही तोपर्यंत इंजेक्शन्स घ्यायला लागतात. इंजेक्शन्सचे प्रिक्स रोजच्या रोज होतात, पेशंटला रोज हॉस्पिटलला यायला लागतं आणि त्यातल्या त्यात रो क्लोज मॉनिटरिंग लागते. ह्याच्यामध्ये मल्टिपल प्रेग्नन्सी यायचे चान्सेस वाढतात, पण इंजेक्शन्समध्ये I you आयचा सक्सेस रेट जास्त असतो, टॅबलेट्समध्ये I you आयचा सक्सेस रेट कमी असतो. त्याच्यामुळे शक्यतो आपण I you I करणार असाल तर इंजेक्शन्समध्ये I you I केलेलं कधी पण फायदेशीर असतं. आता आपण थोडक्यात I you आयची प्रोसिजर कशी केली जाते याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. पाळी आल्यानंतर स्त्रीला आम्ही सेंटरमध्ये पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी बोलवलं जातं. तिची ट्रान्सवजायनल सोनोग्राफी केली जाते. ट्रान्सवजायनल सोनोग्राफीद्वारे तिचं अंडकोशांमधील अंड्यांचं प्रमाण किती आहे हे बघितलं जातं. ओव्हॅरियन सिस्ट आहेत की नाही हे चेक केलं जातं आणि पेशंटच्या चॉईसप्रमाणे तिला I you I गोळ्यांमध्ये करायचं आहे की इंजेक्शन्समध्ये करायचं आहे हे ठरवलं जातं.
स्त्रियांमधील अंडी वाढायला कमीत कमी बारा ते चौदा दिवस लागतात. त्यासाठी आपल्याला रेग्युलर फॉनि फॉलिकल मॉनिटरिंग करायला लागतं. यासाठी पेशंट प्रत्येक तीन ते चार दिवसांनी सेंटरमध्ये येतो. अंड्यांचं प्रमाण अठरा ते वीस एम एम झालं की आपण अंड तयार झालंय असं समजतो आणि तिला ओव्ह्युलेशनसाठी ट्रिगरचं इंजेक्शन दिलं जातं. ट्रिगरचं इंजेक्शन दिल्यानंतर छत्तीस ते चाळीस तासामध्ये स्त्री व पुरुष या दोघांनाही सेंटरमध्ये बोलवलं जातं. स-, सेंटरमध्ये आल्यानंतर पुरुषाला सिमेन कलेक्शन रूममध्ये वीर्य कलेक्ट करण्यासाठी पाठवलं जातं. वीर्य जसंच कलेक्ट झालं तर ते वीर्य कलेक्ट केल्यानंतर ते सॅम्पल लॅबमध्ये प्रोसेस केलं जातं एम्ब्रिओलॉजिस्टद्वारे. त्याच्यामध्ये खराब व मेलेले शुक्राणू काढले जातात व कमी गतीवाले जे शुक्राणू आहेत त्यांची गती वाढवली जाते, त्यांची क्षमता वाढवली जाते आणि चांगले व गती वाढवलेले शुक्राणू आपण एका बारीक नळीमध्ये कलेक्ट करतो. पेशंट स्त्रीला I you I रूममध्ये झोपवलं जातं आणि एका बारीक नळीद्वारे हे शुक्राणू, अ, गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडामधून गर्भाशयात सोडले जातात. आय ह्या प्रोसिजरद्वारे आपण ज्या शुक्राणूंना योनी मार्गामधून गर्भनलिकापर्यंत जो वेळ लागतो तो आपण बायपास करतो. पे-, स्त्रीला दहा ते पंधरा मिनिटं आपण झोपायला सांगतो. त्याच्यानंतर तिला पंधरा मिनिटांनंतर ती रेग्युलर रुटीन ॲक्टिव्हिटीज सगळ्या काही करू शकते. पुढचे पंधरा दिवस गर्भधारणा होण्यासाठी, गर्भाचं रोपण होण्यासाठी आणि पोषण होण्यासाठी आपण पंधरा दिवसांची काही औषधं देतो, ज्याला आपण म्हणतो प्रोजेस्ट्रॉन सप्लिमेंटेशन दिले जातात की ज्यामुळे गर्भाचं रोपण चांगलं होऊ शकेल. I you I आपण कुठं करावं ह्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. I you I शक्यतो फर्टिलिटी सेंटर म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्येच करायला हवं, नॉर्मल पॅथॉलॉजी लॅबमध्ये करू नये. फर्टिलिटी सेंटर म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये I you I करण्यासाठी एक वेगळी I you I lab असते, ज्याच्यामध्ये laminar air flow, C O two incubator, centrifuge machine आणि सगळ्यात महत्त्वाचं एक्सपर्ट एम्ब्रिओलॉजिस्ट असतं. त्याचप्रमाणे सॅम्पल्स वीर्य कलेक्ट करण्यासाठी एक वेगळी सिमेन कलेक्शन लॅब असते. नॉर्मल पॅथॉलॉजी लॅबमध्ये काय केलं जातं की पुरुषांना एका कॉमन टॉयलेटमध्ये पाठवलं जातं आणि नॉर्मल पॅथॉलॉजी लॅबमध्ये ब्लड, लघवी, स्टूल हे सुद्धा तपास केले जातात. त्यामुळे जसंच सॅम्पल कलेक्ट केलं जातं ते सॅम्पल नॉर्मल लॅबमध्ये येतं, त्याच्यामुळे वीर्य किंवा सिमेन सॅम्पल इन्फेक्ट होण्याची शक्यता असते आणि हे गर्भ गर्भाशयामधून गर्भनलिकेमध्ये गेल्यानंतर गर्भनलिका ब्लॉक्ड किंवा खराब होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो I you आयचं सिमेन सॅम्पल आपण नॉर्मल पॅथॉलॉजी लॅबमध्ये प्रोसेस करू नये. I you I का करावं?
I U I ही एक खूप साधी आणि सोपी ट्रीटमेंट आहे, कमी खर्चिक आहे आणि खूपच इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे. I U आयचा सक्सेस रेट पाच ते पंचवीस टक्के इतका आहे. तो स्त्री आणि पुरुषांच्या इन्फर्टिलिटी फॅक्टरवर डिपेंडंट असतो. I U I ही खूपच चांगली सुरुवातीची ट्रीटमेंट आहे. आता आपण I U I फेल्युअरबद्दल बोलूया. I U I का फेल होतं? I U I आपण आधीच जाणून घेतलेलं आहे की I U आयमध्ये आपण काय करतो की लॅबमध्ये सॅम्पल वीर्य प्रोसेस केलं जातं. चांगले आणि गती वाढवलेले जे शुक्राणू आहे ते आपण एका बारीक नळीद्वारे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडामधून गर्भाशयामध्ये सोडतो. मग ते शुक्राणू जे आहे अंडकोशांमध्ये जे गर्भनलिकामध्ये अंड आलेलं आहे त्या अंड्याच्या बाजूला जाऊन जमा होतं. त्याच्यामधील एक शुक्राणू त्या अंड्यामध्ये जातो, गर्भ तयार होतो आणि मग तो तयार झालेला गर्भ गर्भनलिकेमधून गर्भाशयामध्ये येतो, त्याचं रोपण होतं, त्याचं पोषण होतं, मग बाई गरोदर होते, स्त्री गरोदर होते. या कोणत्याही प्रोसिजरमध्ये जर अडथळा आल्यास आई गर्भधारणा होत नाही. तर का गर्भधारणा होत नाही? म्हणजे गर्भनलिका ओपन आहेत, पेटंट आहेत, पण त्या फंक्शनल नाही आहेत, किंवा जे अंड आलं आहे त्या अंड्याची क्वालिटी चांगली नाही आहे, कमी दर्जाचे आहे, किंवा अंड्यांचं कधी कधी आवरण इतकं कडक असतं की ते शुक्राणूंमुळे फुटू शकत नाही आणि गर्भ तयार होत नाही. तसंच समजा शुक्राणूंची गती किंवा क्षमता किंवा कमी दर्जाचे शुक्राणू असतील त्यात. आणि शेवट बट not the least, गर्भाशयामध्ये आल्यानंतर गर्भाशयामध्ये त्याचं रोपण व्हायला पाहिजे. गर्भाशयामधील पिशवीचा थर, ज्याला आपण म्हणतो एंडोमेट्रियल लायनिंग, खूप चांगली नसेल तर I U I success होत नाही. अशा अधिक माहिती व मार्गदर्शनासाठी आमचं चॅनल फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही त्याचे योग्य मार्गदर्शन करू.